नमस्कार मित्रांनो, राजकारण निवडणूक आली, लोकसभा असेल, विधानसभा असेल, इलेक्शन आलं, ह्या नेते लोकांना, पुढाऱ्यांना सगळा समाज आठवतो. 18 पगड जाती आठवतात, गोरगरीब आठवतात, शेतकरी आठवतात, दिनदुबळे आठवतात. फक्त मतदान होईपर्यंत. एकदा मतदान झालं की आपल्याला जवळसुद्धा फिरकू देत नाहीत. तुमचं काम संपलं. 5 वर्ष संपर्क तुमचा तोडला, त्यांचं काम झालं. मतदान तुम्ही केलं, त्यांना खुर्चीवर तुम्ही खुर्चीवर बसवलं, गुलाल त्यांना लावला, तुमचं काम त्यांचं संपलं, संबंध तुटला. उद्या ते तुम्हाला समोरून जरी गेला तरी तुम्हाला ते ओळख देणार नाहीत. ते राजेशाही थाटामध्येच चालतात असं. परंतु ते कोणाच्या मतदानावरती आले, तुम्ही प्रचारसभेमध्ये काय काय जबानी दिल्या, काय काय वचनं दिले, याची आठवण तुम्ही 5 वर्ष का करत नाही? तुम्हाला मराठा समाज आठवतो आज प्रचारसभेमध्ये गेल्या 14-15 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील मराठा समाज दिवस रात्र डोळ्यावरलं कातडं ओढून आरक्षणासाठी ठामपणे आंदोलन मोर्चे केले, उपोषणं केले. त्यावेळेला हे पुढारी लोक कुठं होते? आता माझा मराठा समाज, मी आरक्षण देणार, मी वचननामा लिहून देतो, बॉन्ड लिहून देतो, हे करतो ते करतो, फलानं बिस्तानं सगळंच यामध्ये सांगतात. उल्लेख करताना संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील साहेब एवढा उल्लेख Imtiaz Jaleel यांनी केला. आणि प्रचारसभेमध्ये त्यांनी लेटरसुद्धा दाखवलं की मी या लेटरमध्ये असं लिहून देतो की मी निवडून आल्यानंतर माझ्या मराठा बांधवांसाठी विधानसभेमध्ये आरक्षणाचा मुद्दा मांडणार आणि त्यावरती ठामपणे काम करणार. इथून मागे काय झालं, 1.5 वर्षामध्ये कुठे होतात सगळे? आताच तुम्हाला मराठा समाज आठवतो का? असेही प्रश्न जनसामान्यांमध्ये सध्या चालू आहेत. आपण देश दुनियामध्ये ताजा घडामोडी चालू असताना त्यांचे अपडेट घेऊन, संवाद साधून या माहिती घेऊन आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करत असतो. दिवस रात्र आमची टीम यावरती प्रत्येक परिसरामध्ये आमचे कॉन्टॅक्ट आहेत, त्यानुसार माहिती गोळा करूनच आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर तुम्ही व्हिडिओसुद्धा तो पाहिला असेल की लेटर दिलेलं, वचननामा दिलेला, मराठा आरक्षणाविषयी बोललेला, आणि त्यांचा सर्व समाज जे वरिष्ठ आहेत Imtiaz Jaleel यांचे, त्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिले की मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिक व्यक्ती आहे, त्यांच्यासाठी आम्ही मदत करणार. तर हे नेमकं जोड कुठं बसली ती फक्त आता हे इलेक्शन तोंडावर आलं म्हणून सर्वांना मराठा समाज आज आठवतोय. इलेक्शन हे असं असतं, लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली, मतदान हा मानवाधिकार दिला. मतदान करणं हा मानवाचा अधिकार आहे आणि ते करायलाच पाहिजे. निवडून कोण येईल कोण पडेल हा विषय वेगळा आहे, परंतु मतदान करता कोणी राहू नये, मतदान केलंच पाहिजे, ही लोकशाही.
अधिकार आहे, मानवाधिकार. परंतु यामध्ये दुःखाची बाब एकच आहे की सर्व नेत्यांना शेतकऱ्यांची परिस्थिती, अडचणी प्रचारसभेत आठवते. मतदान झालं की संध्याकाळी तुमचा विषय कटला. तर आता मराठा समाजाला वचननामे द्यायला ढिगानिशी पडून आहेत, टरकाचे टरका भरून लेटर यायला तयार आहेत. पण निवडून आल्यानंतर काय, संपला विषय. कोण प्रामाणिक, कोण खरं, कोण खोटं कळायला उशीर नाही. जो तो पावलो पावली फसवायलाच बसलेला दिसतोय. तर Imtiaz Jaleel हे व्यक्तिमत्व संभाजीनगरमध्ये स्ट्रॉंग आहे, चांगलं आहे. पूर्ण मुस्लिम बांधवांचं त्यांना सपोर्ट आहे आणि वजनदार व्यक्तिमत्व आहे, सडेतोड बोलणारं व्यक्तिमत्व आहे, काम करणारं व्यक्तिमत्व आहे, असं त्यांच्याकडे सर्वांचं पाहणी लक्ष आहे, इमेज आहे. तर सध्या तरी त्यांनी मराठा समाजाला जरांगे पाटलांना सपोर्ट दिलेला आहे. आता यामध्ये जरांगे पाटील काय भूमिका घेतात हे त्यांच्यावर अवलंबून आहे. पुढील निर्णय काय होईल, जरांगे पाटलांचा त्यांचा काय विषय होतो हे अजून डिक्लेअर नाही. फक्त Imtiaz Jaleel साहेबांनी फक्त डिक्लेअर केलं की माझा पाठिंबा आहे, वचननामा आहे. आता जरांगे पाटलांचा आणि त्यांचं काय ठरतं हे पाहण्याजोगं आहे. पाहू आपण पुढील अपडेट्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.